सोलापुरातील हजारो रुग्णांना जीवदान देणारे, रात्रंदिवस रुग्णसेवेत झिजणारे सुप्रसिद्ध रुग्णसेवक लादेन उर्फ जहांगीर अब्दुल रजाक शेख यांचा एक धक्कादायक अपघात बिहारमध्ये घडला आहे. ही घटना घडली 9 जुलै 2025 रोजी रात्री 11 वाजून 30 मिनिटांनी, जेव्हा ते त्यांच्या ॲम्ब्युलन्समधून सोलापूरकडे परत येत होते. त्यांच्यासोबत होते त्यांचे चालक मित्र मोहम्मद रफिक गुलजार. बिहारमधील दरिगाव, रोहतास येथील महिंद्रा शोरूमजवळ गाडीच्या समोर अचानक एक जनावर आल्यामुळे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि गाडी पलटी झाली. अपघात इतका भीषण होता की गाडीचे मोठे नुकसान झाले आणि गाडीत बसलेले दोघेही गंभीर जखमी झाले. या अपघातात लादेन यांना चेहऱ्यावर आणि डाव्या हाताला दुखापत झाली, तर रफिक गुलजार यांनाही गंभीर इजा झाली आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतीला धाव घेतली आणि दोघांना जवळच्या दरिगाव येथील सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आले. तेथून त्यांना पुढील उपचारासाठी लाईफ केअर हॉस्पिटल, रोहतास येथे हलवण्यात आले. 12 जुलै 2025 रोजी लादेन यांना सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. माजी नगरसेवक आणि रुग्णसेवक बाबा मिस्त्री यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं, वजा लादेन हा नेहमी अपघातग्रस्तांना वाचवण्याच्या कामात पुढे असतो. आज त्याच्यावर वेळ आली, पण बिहारमधील ज्या लोकांनी त्यांच्या मदतीला धाव घेतली त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. अख्खं सोलापूर आज लादेन यांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करत आहे. देव त्यांच्या जखमा लवकर भरून काढो आणि ते पुन्हा एकदा रुग्णसेवेत सक्रिय व्हावेत हीच अपेक्षा. अशाच विश्वासार्ह आणि भावस्पर्शी बातम्यांसाठी आमच्या चॅनलला जरूर फॉलो करा.
जहांगीर शेख उर्फ लादेन 10 तारखेला तिने वाराणसीवरून येत असताना वाराणसीतून बिहारच्या बॉर्डरवर त्याचा ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात त्याला दुखापत झाली, तो सिरियस झाला. त्या ठिकाणी जहांगीर अजून तो रफिक दोन ड्रायव्हर होते. त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाल्यावर त्या ठिकाणी एक पोलिसांची व्हॅन होती, त्या लोकांनी त्याला मदत केली. तिथल्या लोकांनी, नागरिकांनी मदत करून त्याला, जेणेकरून लादेन आपल्या सोलापूरच्या असा ॲक्सिडेंट झाला, काय घडला तर लादेन मदत करत आहे, त्या ठिकाणी त्याला तिथं त्या लोकांनी मदत केली. त्या लोकांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. मग ते सरकारी दवाखान्यातून त्याला खाजगीमध्ये तिथं ॲडमिट केले. ॲडमिट केल्यानंतर त्याचा प्लॅस्टिक सर्जरी केले. मग तिथं बिलसुद्धा आता मोठ्या प्रमाणे 1.5 लाखच्या वर बिल केले. मग मी कुठल्या तर आमच्या राजकीय लोकांना भेटून फोन करून त्यांना तिथे अजून एक 50-1 हजार रुपये मी लई बिल कमी केले. आता इथं सिव्हिलला आम्ही आणून त्याला तिथून बोलून घेतले, बोलून तर सिव्हिलला ॲडमिट केलेलं आहे. प्रकृती चांगली आहे त्याची. परंतु एवढंच सांगतो की जसं लादेन आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करताय, लोकांच्या मदतीनं जाऊन जात आहे, ॲक्सिडेंट असू द्या, काही घटना असू द्या, तसंच त्याच्या घटनेला तिथं लोक येऊन त्याला मदत केलेली, त्या लोकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना सांगतो की लादेनची प्रकृती चांगली आहे आता, जेणेकरून ते नेहमी तो डेड बॉडी बघत नाही, काय पण बघत नाही, जात आहे, उचलताय, आणताय, ह्याचाच पुण्य त्याला आज लाभलेलं आहे, एवढा सांगतो. ह्याच्यानंतर आता लादेनला मी ताकीद देणार की याच्यानंतर गाडी चालू नको बा, तू बस निवांत, आम्ही तुझं बघून घेतो.
अस्सलाम वालेकुम भाई, मेरा जो हादसा हुआ है, सोलापुर से पटना जा रहा था मैं, खजूरी में आ रहा था तो मेरा अपघात हुआ। बैल बीच में आने से गाड़ी का स्लिप, एम्बुलेंस स्लिप होने से मेरी गाड़ी और हमारा ड्राइवर रफ़ीक खताल गुलजार, मैं जहांगीर अब्दुल रज़ाक शेख उर्फ लादेन, हम दो लोग थे, आ रहे थे वापसी करके। तो उसी टाइम पर बैल बीच में आने के बाद ब्रेक मारा ड्राइवर, तो गाड़ी पलटी हुई। अल्हम्दुलिल्लाह ये शहर के सोलापुर सभी लोग जो माँ बहन बच्चे, ये सब की दुआ मुझे हमेशा लगती है। इसीलिए मुझे कुछ नहीं, अल्लाह के जानिब से तुम्हारे सब की दुआ है बोल के अल्लाह ने मुझे यहाँ तक अच्छा रखा महसूस। हर किसी की मोहब्बत मेरे वास्ते रहे बोल के अल्लाह तबारक ताला मुझे इस हालात में रखा। और अल्लाह हर एक को यही बोलूँगा मैं, छोटों से बड़े बड़ों लेके बड़े तक को मेरे लिए दुआ करो। हम क्यों बोलते हैं दुआ करो, कहाँ भी जाने जाने अनजाने में गलती हो जाती है तो उसको दरगुजर करके माफ़ करना है अल्लाह के लिए। उसी तरह इस लादेन बुल को बोलते हैं, इसी तरह कोई भाई और बहन मुझे बच्चे या बूढ़े मुझे गलती अगर कुछ हो गई तो माफ़ करे बोल के अल्लाह तबारक ताला ने उसके सदक़े तुफ़ैल में मुझे बख्श दिया। ये दूसरी या तीसरी बार आप सोलापुर वासियों की तरफ से सभी लोगों को यही मेरी खुशी है कि मैं आपके सामने अच्छा हूँ और ऐसा ही काम करते रहूँगा। अस्सलाम वालेकुम।